या राज्यामध्ये तुम्हाला आम्हाला काही कमी नाही. नगरविकास खातं एकनाथजी शिंदे साहेबाकडे आहे. पाहिजे तेवढा निधी आपल्या उमरगा शहराला मिळाला आहे. भविष्य काळात याही पेक्षा जास्तीचा निधी आपल्याला मिळेल. तर खरा पहिला झोरा दिला भाजपनं. काल रात्रीपर्यंत भारतीय जनता पार्टी आमच्या सोबत होती आणि काल रात्री म्हणले ते उमेदवार आमचं ऐकायला तयार नाही पक्षश्रेष्ठीला. त्याच्यामुळे माझा काय नाईलाज आहे, मी काय करू शकत नाही, मी जातो लातूरला, इकडे पद जबाबदारी माझ्यावर दिली आहे. म्हणून या तालुक्याची जबाबदारी ज्यांच्यावर होती बस बसवराजजी पाटलावर, त्यांनी तसं सांगून आम्हाला निघून लातूरला गेले. तो आपण दिलेले शब्द कुठेतरी पाळायचे असतात आणि जर ते शब्द जर पाळत नसू तर तुमची विश्वासार्हता लोकांमध्ये राहत नाही. तर मध्ये जे उबाठा निघाले, चाळीस वर्ष झाले शिवसेना उभवायला आम्हाला, चार महिन्यात उबाठा किती उभं टाकणारे आहे.
निवडणूक अतिशय महत्वाची असणार आहे. लोकांचे जे प्रश्न असतील, आपल्या आरोग्याविषयी, शिक्षण शिक्षणविषयी, आपल्या धार्मिक, आध्यात्मिक, आर्थिक रोजची जी कामं असतील अतिशय सुलभ सुरळीत व्हावीत. आपल्या शहरात एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं, एक भयमुक्त वातावरण निर्माण व्हावं. विश्वास देतो या प्रत्येक गोष्टीवर येणाऱ्या फक्त महिना ते दोन महिन्यामध्ये त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही सर्वजण स्वस्थ बसणार नाही, एवढंच.
होऊ घातलेल्या अर्धवट असलेल्या योजना काही आहेत त्या पाईपलाईन मध्ये आहेत, त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उमरगाच्या शहरवासियांचा मिटलेला आहे. एकशे पंच्याऐंशी कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आज मितीला तुम्हाला चालू आहे, त्याची पाईपलाईन गल्ली गल्लीत चालू आहे. त्याचबरोबर मागणीवरून ती पाईपलाईन येते, त्यामुळे पाण्याचा प्रश्न आपणाला निर्माण राहणार नाही भविष्यकाळात, ही ग्वाही मी आताच तुम्हाला देतो. त्याचबरोबर रस्त्याचे काम सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहेत, तेही होतील.
मी बाहेर राहून सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं मिळवलंय. ते तर त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांचे कितीतरी धडे माझ्यापेक्षा जास्तीनं ते विकासाचे गिरवतील ही शाश्वती मी तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे त्यांच्या
महिलांची खूप गर्दी दिसते, तर तुम्हाला येण्यासाठी पैसे दिले होते का?
नहीं नहीं, पैसे विषय नहीं दिला, हमें आमच्या मनानं आलेला है. कोई पैसे विसे नहीं दिए, हम हमारे दिल से आके उनके वास्ते प्रचार कर रहे हैं. क्यों बोले तो हम ना किरण गायकवाड़ को लाना है आगे. क्यों बोले तो हमारे गली में सब जो है ना प- मतलब सब सुधार आएगा. पानी की दिक्कत है, गटर की दिक्कत है, इतने जन निवड़ के अभी कोई नहीं करे. इसके लिए ना हमको किरण गायकवाड़ को लाना है हमारे गली में, हमारे को सुधार करना है. पानी की प्रॉब्लम है, गटर.
नहीं, किरण गायकवाड़ क्यों चाहिए?
उन्होंने हमारे गली में आके सुधार करे. इससे पहले लॉकडाउन में हमारे को मदद करे से उन्होंने, और अ, मतलब ऐसे जो भी तकलीफ में है जाके समस्या लेके जाएंगे तो हमारी मदद करते हैं उन्होंने, हमारे वास्ते बहुत कुछ करे. इसके लिए हम उनको वोट उनको ही देंगे. और उनके वास्ते हमारे को कुछ भी दिक्कत रहेगी या प्रॉब्लम रहेगी तो हम उनके घर पे जाके खुले दिल से बात करके उनसे मदद ले सकते हैं हम, और वो हमारी मदद भी कर सकते हैं.
उमरग्यात नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना आणि काँग्रेस युतीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आलाय. माजी खासदार आणि माजी आमदारांसह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत या प्रचाराची धुमधडाक्यात सुरुवात झाली. पाहूया एन टी व्ही न्यूज मराठीचे प्रतिनिधी सचिन बिद्री यांचा हा खास रिपोर्ट. धाराशिवच्या उमरगा नगरपालिका निवडणुकीत आज शिवसेना काँग्रेस युतीने आपली ताकद दाखवली. युतीच्या वतीनं श्री महादेव मंदिर देवस्थानात नारळ फोडून आज प्रचाराला सुरुवात करण्यात आली. युतीच्या या प्रचार शुभारंभाला उमरगा शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती दर्शवत प्रचंड उत्साह दाखवला. प्रचार पदयात्रेच्या सुरुवातीला ग्रामदैवत महादेव मंदिरात नारळ फोडल्यानंतर मुख्य बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून शिवसेना काँग्रेस युतीच्या नेत्यांनी लोकांशी संवाद साधला.
प्रचारार्थ या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी इथं उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे माजी खासदार प्राध्यापक रवींद्रजी गायकवाड सर, आपल्या तालुक्याचे माजी आमदार ज्ञानराजी चौगुले सर, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, भारत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष अश्लेष भैया मोरे, इथं व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर, सर्व शिवसेना, काँग्रेस, सर्व मित्र पक्षातील सर्व पदाधिकारी, ही निवडणूक अतिशय महत्वाची असणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या उमरगा शहरातील सर्व लोकांचे जे प्रश्न असतील, आपले जे दैनंदिन जीवन रोजच्या जीवनातील जे प्रश्न असतील, आपल्या आरोग्याविषयी, शिक्षक शिक्षणविषयी, आपल्या धार्मिक, आध्यात्मिक, आर्थिक, आपल्या नगरपालिकेतील रोजची जी कामं असतील अतिशय सुलभ सुरळीत व्हावीत. आपल्या शहरात एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं, एक भयमुक्त वातावरण निर्माण व्हावं, आपल्या शहरामध्ये स्वच्छता असेल आणि बाकीच्या सर्व ज्या नगरपालिकेच्या माध्यमातून आपण इथं लोकांची सेवा करू शकतो या सर्व गोष्टींचा विचार करून या सर्व गोष्टी आपण नगरपालिकेच्या माध्यमातून सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली अधिकाधिक चांगली या जनतेची आपण सेवा करू शकतो. आपल्याला निवडायचंय की येणाऱ्या काळामध्ये आपल्या उमरगा शहराच्या विकासाच्या बाबतीत, भविष्याच्या बाबतीत, सुरक्षतेच्या बाबतीत आपल्याला कुणाला निवडून द्यायचंय. आणि म्हणून अतिशय चांगले उमेदवार आम्ही निवडून सगळ्या मित्रपक्षांच्या सहकार्यानं जे जनतेची सेवा करण्यासाठी सातत्याने उपलब्ध राहतील असे सर्व नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नगरपदेशाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असतील, नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, हे चांगले आम्ही प्रत्येक समाजाला एक न्याय देण्याचा प्रयत्न करून आम्ही इथं आपल्या समोर दिलेले आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण लोकांची जे काही प्रश्न असतील ते ऐकून घेऊन ते सोडवण्यासाठी आपण त्यांच्यासाठी सारखं उपलब्ध राहू हे त्यांना विश्वास देऊन आपण त्यांचे मतरूपी आशीर्वाद घेऊन आपल्या सर्व पॅनलला, सर्वच्या सर्व उमेदवारांना विजयी करून आपल्या नगरपालिकेमध्ये पाठवण्याचा निर्धार आपल्याला या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. या हे जे सर्व प्रश्न आहेत हे प्रश्न मागच्या मागच्या नगरपालिकेमधल्या लोकप्रतिनिधींनी ते सोडवण्यासाठी ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वजण शिवसेना, काँग्रेस आणि मित्रपक्षांच्या सर्व उमेदवारांना आपण बहुमतानं विजयी करावं हे आवाहन करण्यासाठी मी आपल्या समोर उभा आहे. मला आपल्याला फक्त सांगायचं आहे की गेल्या नगरपालिकेमध्ये आपली सत्ता नसताना देखील आमदार साहेबांच्या माध्यमातून, रवी सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण या शहरामध्ये एक भरघोस निधी आणून गेला. प्रत्येक धार्मिक स्थळांचं आपण विकसित काम करण्याचं काम आपण केलं. प्रत्येक समाजवाईज ज्या लोकांच्या मागण्या होत्या त्या पद्धतीनं प्रत्येक मागणीला न्याय देऊन प्रत्येक समाजाच्या अंत्यविधीचे जे ठिकाण असतील, स्मशानभूमीचे जे कामं असतील त्या प्रश्नांना आपण तिथं न्याय देण्याचा आपण प्रयत्न केलाय. त्यानंतर अंतर्गत रस्त्यांच्या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून चांगल्या पद्धतीने लोकांची तिथं सेवा करण्याचं आपण तिथं काम केलेलं आहे. आपण जर का बघितलं स्ट्रीट लाईटचं असेल, आपल्या उमरगा मेन रोडचं काम असेल, मुख्य जे रस्ते आपल्याला उमरगा गावाला जोडणारे रस्ते असतील, या रस्त्यांचं काम असेल, हे आमदार साहेबांच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, सर्व नेते मंडळीच्या आशीर्वादानं आपण या शहरामध्ये अधिक अधिक इथं देण्याचा आपण इथं प्रयत्न केलाय. म्हणून या निवडणुकीमध्ये शिवसेना, काँग्रेस आणि मित्रपक्षांच्याच उमेदवाराला खरं तर मतं मागण्याचा अधिकार आहे. आणि या विरोधकांना त्यांनी जी मागच्या कालखंडामध्ये जी कामं केले, ज्या कालखंडामध्ये त्यांनी ते चुकीच्या पद्धतीने त्यांनी लोकांची निराशा केली, म्हणून त्यांना नैतिक अधिकार नाही असं मला सांगावंसं वाटतंय. प्रत्येक गोष्टीला तुम्हाला फक्त एवढाच विश्वास देतो, या प्रत्येक गोष्टीवर येणाऱ्या फक्त महिना ते दोन महिन्यामध्ये त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवल्याशिवाय आम्ही सर्वजण स्वस्थ बसणार नाही, एवढंच या प्रसंगी बोलतो. बोलायला खूप आहे, अनेक कामं आपण केली असेल, इथे गावातील सर्व नागरिक असतील त्यांना मी सांगू इच्छितो की आपण जे म्हणसाल त्या निधीचं काम, इथले इथल्या सुशोभीकरणाचं काम असेल किंवा इथल्या सभागृहाचं काम असेल, ते शंभर टक्के त्या निधीमधून आपण करण्याचा संकल्प करूया. जी आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की या मी या गावातलाच मुलगा आहे, कुणाचा भाऊ आहे, कुणाचा मित्र आहे, कुणाचा कार्यकर्ता आहे. या पद्धतीनं मी सर्वांचं सर्वांसोबत आपुलकीने वागलेलो आहे, राहिलेलो आहे. ही माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची निवडणूक आहे. तुम्ही विचार करावा की आतापर्यंत आम्ही कशा पद्धतीने या गावामध्ये वागलो, कशा पद्धतीने लोकांच्या ज्या अडचणी असतील, आमच्या अधिकारामध्ये जे काही जमत असेल आम्हाला ते प्रामाणिकपणे आम्ही करण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला तुमचा प्रेम, तुमचा आशीर्वाद भरपूर मिळालेला आहे. पण नक्कीच यावेळेस आमदार साहेबांनी केलेल्या कामाची पावती, रवी सरांनी केलेल्या कामाची पावती, आश्लेष भैया मोरेंनी त्यांनी केलेल्या कामाची पावती, सगळं शिवसेना असेल, काँग्रेस असेल, मित्रपक्षांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेली काम, कामाची पावती आपण या निवडणुकीमध्ये सर्वांनी विचार करून आमच्या पाठीमागे आपलं मतरूपी आशीर्वाद उभं करावं. सर्व जे काही तुम्ही आमच्या आमच्यावरती विश्वास दाखवताय त्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये या शहराची, या भागातील सर्व लोकांची चांगल्या पद्धतीने मी सेवा करण्याचा प्रयत्न करेल असा तुम्हाला शंभू महादेवाचरणी इथं तुम्हाला शब्द देतो. कुठलेही स्वतःचा स्वहित विचार न करता जे सर्वजण काम करतील याची तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपल्या शहरातील प्रत्येक वार्डातील, प्रत्येक गल्लीतील आणखीन भरपूर प्रश्न शिल्लक आहेत आणि हे प्रश्न फक्त शिवसेना आणि काँग्रेस महायुती या ठिकाणी आपली आपण करू शकतो, सोडवू शकतो, एवढेच या प्रसंगी विश्वास देतो.
शहरातील श्री बालाजी मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ही पदयात्रा काँग्रेस कमिटी कार्यालयात पोहोचली. येथे महत्त्वाची बैठक पार पडली.
तुम्ही सर्व सुजान या शहरातील माता भगिनी, मतदार बांधवांनो, वेळ खूप झालेली आहे, शुभारंभ आहे, यानंतरच्या कालखंडात आपल्याला भाषण करायला बराचसा वेळ आहे. मी एक नम्रपणाची विनंती करतोय की तुम्हाला तीन मतदान करायचे आहेत, तर मतदान करत असताना जिथे म्हणून तुम्हाला हात दिसेल त्या हाताच्या बटनासमोरील बटन दाबून आणि जिथं म्हणून धनुष्यबाण दिसेल त्या धनुष्यबाणाच्या मशीन समोरील बटन दाबून आपण तीन मतदान या आमच्या एक नगराध्यक्षाच्या पदाला, दोन त्या वार्डातल्या उमेदवाराला अशा पद्धतीनं तीन मतदान करावं. या संपूर्ण पॅनलचा विजय येत्या दोन तारखेला तुमच्या मतदानानंतर तीन तारखेला सगळ्या शहरवासियांना दिसून येणार आहे. त्या बाबतीत माझ्या मनात कुठलीही शंका नाही. आता किरणजींनी तुम्हाला सांगितलं, अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत, त्यांनी विनंती केलेली आहे. आम्हीही विनंती करतोय की मागचा विचार न करता आपण त्या सत्तेत काय झालं, कशासाठी झालं हे सगळं विसरून जाऊन भविष्याचा वेध चांगल्या पद्धतीने घेण्यासाठी होऊ घातलेल्या अर्धवट असलेल्या योजना काही आहेत त्या पाईपलाईन मध्ये आहेत. त्यामुळं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न उमरगाच्या शहरवासियांचा मिटलेला आहे. एकशे पंच्याऐंशी कोटीची पाणी पुरवठ्याची योजना आज मितीला तुम्हाला चालू आहे, तिची पाईपलाईन गल्ली गल्लीत चालू आहे. त्याचबरोबर बाकणी म्हणून ती पाईपलाईन येते, त्यामुळे पाण्याचा प्रश्न आपणाला निर्माण राहणार नाही भविष्यकाळात, ही ग्वाही मी आताच तुम्हाला देतो. त्याचबरोबर रस्त्याचे काम सुद्धा मोठ्या प्रमाणात चालू आहेत, तेही होतील. एका नगरसेवकाचं कर्तव्य काय ते तुम्हाला मी सांगायची गरज नाही. मी जेव्हा किरण भैयासारखा होतो, सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या समवेत काम करत असताना त्यांच्या आशीर्वादाने या नगरीचा दहा वर्ष नगरसेवक राहण्याचं भाग्य मला मिळालं आणि सरांच्या मार्गदर्शनाखाली या शहराचा तीनदा, मी या तालुक्याचा तीनदा आमदार होण्याचं भाग्य मिळालं. हे त्यांचं मार्गदर्शन सातत्यानं आमच्यासारख्याच्या पाठीमागे राहिलं. मी बाहेर राहून सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं मिळवलंय. ते तर त्यांचे सुपुत्र आहेत, त्यांचे कितीतरी धडे माझ्यापेक्षा जास्तीनं ते विकासाचे गिरवतील ही शाश्वती मी तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमातून इथं झालेल्या आतापर्यंतच्या सगळ्या कामापेक्षा त्याचा आलेख, ज्याला ग्राफ म्हणू, केलेली कामं ही वाढत्या क्रमांकाची असतील. तुमची कुठलीही वार्डातली समस्या भविष्यकाळात राहणार नाही याचं नियोजन किरणजी आणि त्यांच्या समवेत असलेल्या सर्व टीमच्या माध्यमातून केलं जाईल. असलेच भैया मोरे या ठिकाणी मार्गदर्शक आपल्याला राहणारच आहे. दत्ता भोसले साहेबांनी सांगितलं हेडमास्टरच्या रूपात ते काम करणार आहे, त्यामुळं विद्यार्थी कुठं चुकणार नाही, त्याची काळजी सगळी हेडमास्टर मंडळी घेणार आहे. आणि याच बरोबर तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या ज्या काही समस्या असतील त्या तुमच्या त्या वार्डातल्या नगरसेवकांनी निश्चित सोडवतील. आपण एक वेगळा पॅटर्न दर तीन महिन्याला एक ग्रामसभा जशी घेतली जाते तशीच त्यात तुमच्या प्रभागातली एखादी वार्ड सभा घेतली जाईल आणि तुमच्या समस्याचं निरसन करण्यासाठी ही मंडळी काम करेल एवढं आश्वासित करतो. विकासाच्या बाबतीतले काय काय निधी आणलं हे काही इथं सांगत बसायची वेळ नाही, ते मी सांगणार नाही. ज्या ज्या वार्डाच्या निमित्तानं आपण जाऊ तेव्हा त्यावेळेस मी निश्चितपणानं आपणाला त्या केलेल्या कामं सुद्धा सांगू इच्छितो. तर एक नम्र कळकळीची विनंती करतो, काही लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करतील, तुम्हालाही संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतील, पण हे हे युती आघाडी जर महाराष्ट्रभर बघितलं आपण तर वेगळ्या वेगळ्या स्वरूपाने वेगळ्या वेगळ्या शहरात वेगवेगळ्या झालेल्या आहेत. त्यामुळे कुणीही जरी काही म्हणलं तर विकासाचा अजेंडा घेऊन एकत्र आलेली ही सगळी मंडळी आहेत. त्यामुळे बाकीचा कुठलाही विचार न करता तुमच्यासाठी काम करणारी, तत्पर असणारी ही सगळी यंग ब्रिगेड ज्याला म्हणू आपण, तारुण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. या मतानं आपण एका युवकाला या शहराचा नगराध्यक्ष आणि सगळे खाली त्यांची टीम युवक टीम आहे, त्यामुळे त्यांचा विचार करून आपण एकच लक्षात ठेवा, जिथं जिथं हात तिथं तिथं तुमचं बटन दाबलंच गेलं पाहिजे आणि जिथं जिथं धनुष्यबाण दिसेल तिथं तिथं धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढी विनंती करतो.
या प्रचार उद्घाटन कार्यक्रमाला माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, माजी आमदार ज्ञानराज चौगुले, नगराध्यक्षपदाचे उमेदवार किरण गायकवाड, युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आश्लेष मोरे, काँग्रेस तालुकाध्यक्ष अर्जुन बिराजदार यांच्यासह शिवसेना, युवासेना, काँग्रेस आणि मित्र पक्षांचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठी उपस्थिती होती.
बजेट जप्त करायची जबाबदारी तुमच्यावर. त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी कामाला लागावं अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपापल्या प्रभागामध्ये, वार्डामध्ये फिरत असताना ज्या लोक अडचणी सांगतात, अडचणी काय मोठ्या नाहीत, किरकोळ अडचणी असतात, त्या अडचणी प्रत्येक उमेदवारानं लिहून घेतल्या पाहिजे. व निवडून आल्यावर करतो म्हणून भागणार नाही. अडचणी आपण लिहून घेतल्या पाहिजेत आणि निवडून आल्यानंतर जेव्हा नगरपालिकेचा कारभार चालू होईल तेव्हा त्या लिस्टप्रमाणे त्या अडचणी प्राधान्यक्रमाने सगळे एकदा सुटणार नाहीत, पण त्यातली अत्यंत महत्वाची कुठली आहे याचा प्राधान्यक्रम लावून त्या प्राधान्यक्रमानं आपण त्या अडचणी सोडवण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला पाहिजे. आज या राज्यामध्ये तुम्हाला आम्हाला काही कमी नाही. नगरविकास खातं एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे. पाहिजे तेवढा निधी आपल्या उमरगा शहराला मिळाला आहे. भविष्य काळात याही पेक्षा जास्तीचा निधी आपल्याला मिळेल. कुठल्याही अडचणी आपल्या शिल्लक राहणार नाहीत. असं काम या नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर आपला कार्यकाळ असेपर्यंत आपल्याला त्या पूर्ण करायचे. नुसती खोटे स्वप्न द्यायचे नाही. तर खरा पहिला जोरा दिला भाजपनं. काल रात्रीपर्यंत भारतीय जनता पार्टी आमच्या सोबत होती.
आणि काल रात्री म्हणले आमचे उमेदवार आमचं ऐकायला तयार नाही पक्षश्रेष्ठीला, त्याच्यामुळे माझा काय नाईलाज आहे, मी काय करू शकत नाही, मी जातो लातूरला, इकडे जबाबदारी माझ्यावर दिली आहे. म्हणून या तालुक्याची जबाबदारी ज्यांच्यावर होती बस बसवराजजी पाटलावर, त्यांनी तसं सांगून आम्हाला निघून लातूरला गेले. माणसं माणसं आहेत, अनेक पक्षाचे आहेत, तुम्ही आम्ही भाऊ भाऊ या गावातच आपण जन्मलो, या गावात वाढलो, या गावातच वाढायचं आहे. निवडणूक एक काळ येते जाते, पुन्हा मित्रत्वाच्या भावनेनंच आपल्याला राहायचं आहे. परंतु आपण दिलेले शब्द कुठेतरी पाळायचे असतात आणि जर ते शब्द जर पाळत नसू तर तुमची विश्वासार्हता लोकांमध्ये राहत नाही. आणि म्हणून आपण सर्वजण एकत्र आलोय. थोडं वेडं वाकडं झालंय, बऱ्याच ठिकाणी झालंय, पण आपण आपण सगळेजण एका घरचे आहोत असं समजून तो उमेदवार नाही तर मी स्वतः उमेदवार आहे या भावनेनं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि हायेस्ट मतानं आपले नगरसेवक, आपला उमेदवार कसा निवडून येईल त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. सगळ्या वडीलधाऱ्या लोकांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आता मध्ये जे उबाठा निघाले, चाळीस वर्ष झाले शिवसेना उभवायला आम्हाला, चार महिन्यात उबाठा किती उभं टाकणारे आहे हा विषय आहे. मधुकर बिद्री या आमच्याकडून फॉर्म भरा, तुम्ही या आमच्याकडून फॉर्म भरा, इथून काल दुपारपर्यंत म्हणजे फॉर्म भरायच्या शेवटच्या वेळेपर्यंत त्यांची तयारी होती उमेदवार शोधायची. जवळजवळ उमेदवार जबरदस्तीनं थांबलेले आहेत, किती मनपूर्वक काम करतील याची गॅरंटी नाही. त्यामुळं आणि त्यातले पंच्याहत्तर टक्के मतदार हे माझे आहेत उबाठाचे. त्यांनी कितीही बोंब मारले, कितीही पाया पडले, काही केले, उमेदवार बी आहेत. पण आता पक्षाचा आदेश आहे, उमेदवारी भरावी लागते, भरले आहे. पण त्यांचे मतदार मात्र शंभर टक्के पंच्याहत्तर टक्के तर नक्की आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळं त्याही मतदाराशी आपण संपर्क करणं गरजेचं आहे. ते झालं ते झालं, वरच्या लेवलला झालं. हे देश पातळीवरची निवडणूक नाही, हे राज्य पातळीवरची निवडणूक नाही, ही उमरगा नगरपालिकेची निवडणूक आहे. आपल्याला सगळ्याला एकत्र मिळून राहायचं आहे.
पक्ष पिक्ष येतात जातात, आपण आपले आहोत का नाही, आपली कामं आपल्याला करून घ्यायची नाहीत, या गोष्टीचा विचार करून आपण मतदान करावं असं त्याही लोकांना विनंती करायचं. ते उबाठाचं आहे म्हणून त्यांना बोलायचं नाही असं नाही. या गावातला कुठल्या का पक्षाचा उमेदवार असला त्या उमेदवाराशी आपण संपर्क साधला पाहिजे. त्याचंही मन वळून कसं आपल्याला मत मिळवता येईल त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केला तर शंभर टक्के विजय आपला नक्की आहे.
उमरगा नगरपालिका निवडणुकीत आता शिवसेना काँग्रेस युतीची आक्रमक तयारी पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवसात प्रचाराला आणखीन वेग येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.